काल उत्तर सोलापूर तालुक्यातील कळमण या गावामध्ये असलेले ग्रामदैवत श्री खंडोबा मंदिर. या मंदिराची तशी पाहिली गेली तर जुनी ऐतिहासिक मंदिर. या ऐतिहासिक खंडोबा देवाची ज्या रथामधून संपूर्ण गावातून यात्रा महोत्सव साजरा केला जातो त्या रथाचा वर्षभर निगा राखली जाते. गेली 700 वर्षांहून अधिक हा रथ असलेला, पण त्याची ठेवण्याची योग्य व्यवस्था नसल्याने काही गावातील नागरिकांनी या रथासाठी निवारा करण्याची मागणी उद्योजक राजू खरे यांच्याकडे करण्यात आली. मग काय, राजू खरे यांच्याकडे नाही हा शब्द त्यांच्या डिक्शनरीतच नसल्याने राजू खरे तत्काळ स्वखर्चातून या सभामंडप बांधण्याची तयारी दर्शवली आणि गेल्या 2 महिन्यांपूर्वी या कामाचा कुदळ मारून शुभारंभ केला गेला आणि आज त्याच सभामंडपाचा लोकार्पण सोहळा उद्योजक राजू खरे यांच्यासह आजी माजी सरपंच व गावातील शेकडो नागरिक व महिलांच्या उपस्थितीत पार पडला. प्रथमतः राजू खरे गावात येताच जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यानंतर श्री खंडोबा मंदिरात आरती करण्यात आली. यानंतर गावातील ज्येष्ठ नागरिक व मंदिराचे ट्रस्टी यांच्याकडून राजू खरे यांचा यथोचित सन्मान केला गेला. यावेळी उपस्थित असलेले काही नागरिकांच्या ओठातून आपसुकच नकळत बोले तैसे चाले त्याची वंदावे पाऊले हे शब्द बाहेर पडत होते. मनासारखा राजा, राजासारखा मन असलेला नेता आणि आडनावाप्रमाणे खरेपण जपणारा नेता असेही काही लोक बोलू लागले. या कारणांमुळेच राजू खरे यांचं नाव संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरला गेला. यावेळी स्थानिक नागरिकांसह उद्योजक राजू खरे यांनी आपल्या मतदारसंघातील विविध विषयांवर भाष्य करत अक्षरशः दादागिरी हुकुमशाहीचा अंत करण्याची वेळ आली असल्याचे बोलून दाखविले.
या खंडेरायाच्या रथाच्या बाबतीमध्ये गेल्या 7-8 महिन्यापूर्वी ज्यावेळेला मी या भागामध्ये आलो होतो त्यावेळेला माझे सहकारी संजय लंबे आणि लक्ष्मणराव मुटकुळे तात्या या सगळ्यांनी माझ्याकडे मागणी केली. तो कार्यक्रम माझ्या माहितीप्रमाणे याच हॉलमध्ये झाला होता, याच आपल्या खंडेरायाच्या मैदानामध्ये, आपल्या सभामंडपामध्ये झाला होता. आणि आपण मागणी केली होती की आमचा हजारो साल 700-800 वर्षापूर्वीचा रथ पावसामध्ये भिजतोय आणि मग ह्या भिजणाऱ्या रथासाठी एक निवारा केंद्र असावं आणि ते आपण बांधून द्यावं, अशा पद्धतीची मागणी संजय लंबे, मुटकुळे तात्या या मंदिर समितीचे सर्व ट्रस्टी आणि ग्राम माझ्याकडे केली होती.
आज त्याच वेळेला मी सांगितलं होतं की जेजुरीच्या खंडेराया जागराला यावं, मल्हारी मडतं निळकोट येळकोट या. खंडेराया हे आमचं कुलदैवत आहे आणि माझ्या कुलदैवताचा रथ पावसामध्ये भिजतोय, त्याची ताबडतोब सुसज्ज अशा पद्धतीचं एक वास्तू उभी करा, या मंदिरालगत असावी आणि त्या वास्तूमध्ये हा रथ दिमागदार पद्धतीनं आपल्या गावाला शोभेल, आपल्या मंदिराला शोभेल अशा पद्धतीनं तो ठेवा. आणि तातडीनं काम चालू केलं. दर 8 दिवसाला 10 दिवसाला मी कामाची माहिती घेत होतो. मुटकुळे तात्या असतील, संजय लंबे असतील, सतत माझ्याकडे दर रविवारी यायचे. मी त्यांना कामाची पाहणी, कामाची माहिती विचारायचो की बाबा लवकर उरका. आणि मग मला 8 दिवसापूर्वी सांगितलं की बाबा आपला हॉल बांधून पूर्ण झाला आणि याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आपण यावं. संजय, मला एक गोष्टीवरती माझा विश्वास आहे, कारण मी खंडेरायाचा भक्त आहे. मी या समाज मंदिरामध्ये सांगितलं होतं की आपण नवीन वास्तूचं बांधकाम चालू करा. माझ्या हातनं नारळ फुटला आणि आज माझ्याच हातनं नारळ उभा फुटला, हे हॉलचं बांधकाम पूर्ण झालं. आज माझा सत्कार धनगर बांधवांनी केला, गुरुबाच्या मंदिराचं काम होतं, माझ्याकडे आपण आला, त्याही मंदिराच्या रंगरंगोटीचं काम आपण स्वखर्चातून पूर्ण करून दिलं. इथं असणारा आमचा भीमनगरमधील आमचा बांधव ज्यावेळेला माझ्याकडे मागणी केली की साहेब आपल्याला एक इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एक कमान पाहिजे, त्याही कमानीचा नारळ जे फुटला माझ्या माहितीप्रमाणे तीही कमान आता पूर्णत्वास झालेली आहे, त्याचंही उद्घाटन सोहळा आपण लवकर करूया, पूर्ण झाली. आणि मग मी जे जे बोललो ते ते सरपंच साहेब मी पूर्ण करण्याचं काम केलं. राजकारणामध्ये लबाड बोलावं लागतं आणि लबाड बोलल्याशिवाय राजकारण होत नाही. नेमकं याच्या विरुद्ध दिशेने माझ्या कामाची पद्धत होती. जे मी बोलत होतो ते मी करत होतो, जे माझ्यातनं होत नव्हतं त्याबद्दल मी बोलत नव्हतो. या मोहोळ मतदारसंघाची रचना एक विचित्र पद्धतीची आहे. आमच्या पंढरपूर तालुक्यातली 17 गावं आणि उत्तर सोलापुरातली 24 गावं, मोहोळ तालुक्यातली 90 गावं मिळून हा मोहोळ विधानसभा मतदारसंघ तयार झाला. मोहोळ मतदारसंघावर विशिष्ट घराण्याची दादागिरी, विशिष्ट घराण्याची.
दडपशाही, विशिष्ट घराण्याची तानाशाही आणि या तानाशाहीतून या मोहोळ मतदारसंघामध्ये विकासापासून वंचित असणारा हा मोहोळ मतदारसंघ दुष्काळासारख्या गडद अशा छाया पसरली असताना मोहोळसारखं शहर 15-15 दिवस प्यायला पाणी मिळत नव्हतं, परंतु पंढरपूरची 17 गावं मोहोळला जोडली, उत्तर सोलापूरची 24 गावं मोहोळला जोडली आणि मग या मतदारसंघाचे आपलं नैसर्गिक नातं निर्माण झालं. आणि मग ह्या तालुक्यामध्ये आमची 17 गावं, तुमची 24 गावं असे म्हणून जवळजवळ आता आपण 40 गावं झालो. अर्धा मतदारसंघ आज आपल्या हातामध्ये आहे. परंतु तात्या, आपण खंडेरायाचे भक्त आहात, आपल्या गळ्यामध्ये वारू आहे आणि हा वारू आता आपल्याला हातात घेऊन यांना सत्ताधाऱ्यांना फोडल्याशिवाय स्वस्त बसता येणार नाही. तर 2,500 कोटीचा निधी आणला म्हणून जनतेची धुळफूक केली जात आहे. पिण्यासारखं पाणी, मागं त्याला रस्ता, आरोग्याविषयी कुठल्याही पद्धतीची सोय नाही. आता आपण सांगत होता संजयजी की प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टर सुद्धा उपलब्ध होत नाही, म्हणजे आरोग्याची काय व्यवस्था आहे, शिक्षणाची काय व्यवस्था आहे. आणि हे तलाव एवढे निसर्गाने दिलेलं आपलं चांगलं वरदान आहे. खंडेरायाच्या दारामध्ये एवढं मोठं हे तलाव पाण्यानं भरलेला, परंतु तलावाचं कुठल्याही पद्धतीचं सुशोभीकरण नाही, या तलावाला कुठल्याही पद्धतीची संरक्षण भिंत नाही. आणि मग ज्यांना आपण 20-20 30-30 वर्ष निवडून दिलं, या माणसाने आपल्या या कळमन गावासाठी काय केलं या गोष्टीचा आपल्या कळमनवासियांना आता विचार करावा लागेल. मे आणि जून मध्ये दुष्काळ पडला. उत्तर सोलापूरच्या 24 गावासाठी 24-24 हजार लिटरचे 3 टँकर मी ताबडतोब उपलब्ध करून दिले. आणि सरपंच साहेब, सरकारची वाट बघू नका, तिथल्या लोकप्रतिनिधीची वाट बघू नका. लोकसभेच्या निवडणुका लागल्या होत्या, प्रचाराची रणधुमाळी चालू होती, लोक मताचा जोगवा मागण्यासाठी पुढारी मतदारांच्या दारात जात होते. त्यावेळी आबा हा राजू खरे लोकांच्या दारामध्ये पिण्याचं पाणी घेऊन जात होता आणि हा फरक मोहोळची जनता पाहत होती. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा आज पिण्याच्या पाण्यासाठी आम्हाला झगडावं लागतंय. आज रस्त्याची दुर्दैव अशी अवस्था आहे. शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पिण्याचं पाणी दिलं तर या जगात शेतकऱ्यासारखा कुणीच सुखी नाही. परंतु त्याला रस्ता द्यायचा नाही, त्याला प्यायचं पाणी द्यायचं नाही, त्याच्या शेतीला पाणी द्यायचं नाही, त्याच्या शेतामध्ये पाणी असेल तर त्याला लाईट द्यायची नाही. अशा पद्धतीची तानाशाही आणि दडपशाही या मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून इथला शेतकरी हा विकासापासून कोसो दूर आहे. माझ्याकडे कळवणचे शेतकरी आले, रानमसल्याचे शेतकरी आले, उमाकांत करंडे इथं आहेत, आपल्याला माहिती आहे, शिवाजीनगरचे सरपंच इथं आहेत. उन्हाळ्यामध्ये एकीकडे दुष्काळ होता आणि दुसरीकडे लाईटचं लोड शेडिंग होतं. 8-8 तास लाईट असायची, त्यातली अर्धा तास लाईट मिळायची, 7.5 तास लाईट मिळत नव्हती. का तर डीपी जळायची. सरपंच साहेब, मी ताबडतोब जे जे माझ्याकडे आले त्यांना ताबडतोब 4 डीपी मंजूर करून त्या डीपीची कामं आज चालू झाली. कारण माझी प्रमुख मागणी होती, या देशामधला हा भारत देश हा शेतीप्रधान देश आहे आणि आपली सारी उपजीविका ही शेतीवर आहे. आणि या शेतकरी हा बळीराजा जर याला पाणी दिलं, याला रस्ता दिला तर याच्यासारखा जगात सुखी कोणी नाही. पण याला रस्ता दिला, पाणी दिलं तर हा माझ्या कारखान्यावर येणार नाही, हा माझ्या वाड्यावर येणार नाही, म्हणून त्याला रस्ता द्यायचा नाही, पाणी द्यायचं नाही. अशा पद्धतीची दडपशाही, दादागिरी त्या मोहोळ मतदारसंघामध्ये. आणि म्हणून मी या खंडेरायाच्या या सभामंडपात या रथाच्या हॉलचं उद्घाटन करत असताना कळवणवासियांना एक कळकळीची विनंती करतो की आता आपल्याला बदल करावा लागेल. नदीची वाळू सुद्धा पुरत नाही. मला बिरोबाच्या मंदिराचं काम सांगितलं, मी स्वखर्चानं करून दिलं. मला खंडेरायाच्या मंदिराचं काम सांगितलं, रथाचं, मी स्वखर्चानं करून दिलं. मला भीमनगरमध्ये कमान सांगितली, मी स्वखर्चानं करून दिली. माझ्याकडे वारकरी संप्रदाय आला, टाळ मृदुंगाच्या नादामध्ये दुमदुमली पंढरी वासुदेव हरी. साहेब म्हणाले की आम्हाला भजनी मंडळाचं सामान द्या. ताबडतोब माझ्या मंडळीला सांगितलं, त्यांना भजनी मंडळाचं सामान दिलं. मग इथं धनगर बांधव आहे, इथं वारकरी संप्रदाय आहे, इथं माझ्या कुलदैवत खंडेरायाचा मानणारा मोठा वर्ग आहे. आणि म्हणून तात्या आपल्याला आता ह्या गळ्यातला वारू काढावा लागेल आणि सत्ता ही आपल्याला बदल करावी लागेल. काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं आपल्याला उभा राहावं लागेल आणि काम चुकार माणसाला आपल्याला त्याच्या आठवड्याचा बाजार दाखवावा लागेल. आणि म्हणून आपण म्हणाला की तुम्ही फॉर्म भरून या. मी या सर्व कळवणवासियांच्या समोर सांगतो, निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर निवडणुकीच्या पहिल्याच दिवशी हा राजू खरे मोहोळ विधानसभा मतदार.
संघातून निवडणुकीचा फॉर्म भरला आणि मला पूर्ण मोहोळच्या, उत्तर सोलापूरच्या 24 गावातल्या आणि पंढरपूरच्या 17 गावातल्या जनतेवर विश्वास आहे. आज मी देवाच्या दारामध्ये खंडोबा जसं तुमचं कुलदैवत आहे तसं खंडोबा राया माझंही कुलदैवत आहे. आणि मग पिढ्यानपिढ्या चालत येणारे आपल्या खंडेरायाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असल्यामुळेच हा राजू खरे मोहोळ मतदारसंघामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करतोय. आणि मग या खंडेरायाच्या भक्ताला महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवण्यासाठी खंडेराया आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आणि म्हणून या कळवणच्या या आजच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये एक विशेष बाब अशी घडलेली आहे की या कळवणच्या खंडेरायाच्या देवळातून आशीर्वाद घेऊन मोहोळ विधानसभेवरती आपल्या विचाराचा आमदार निवडून यावा, गोरगरिबांचा काम करणारा आमदार निवडून यावा, मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, आरोग्यासाठी मदत करणारा आणि शिक्षणासाठी मदत करणारा. आद्या रात्री तात्या मला फोन करा सरपंच साहेब, मी तुम्हाला 2 वाजता फोनवर भेटेल. आणि मला जे लोक भेटायला येतात त्यांना विचारा, मी सकाळी जर 10 वाजता भेटायला बसलो तर रात्री 10 वाजता उठतो. शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय मी जेवण करत नाही. अशा पद्धतीचं काम या मतदारसंघामध्ये मी करतोय आणि मला खात्री आहे की माणूस माझ्या या कष्टाचं चीज केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं कळवणवासियांना मी आश्वस्त करतो. मुंबई दादा आपण म्हणाला की महादेवाच्या पिंडीचं मंदिराचं काम आहे. अहिल्या देवीनं या देशामध्ये हजारो मंदिरं बांधली, अहिल्या देवी गेल्या, परंतु आज जर मंदिराकडे आपण पाहिलं तर अहिल्या देवीची आठवण आल्याशिवाय आपल्याला राहत नाही. आणि मग माणूस जातो पण त्याचं काम जात नाही. मी असेल मी नसेल, परंतु कळवणची जनता एक दिवस सांगेल की राजू खरे ग्रामपंचायत सदस्य नव्हता, राजू खरे पंचायत समितीचा सदस्य नव्हता, राजू खरे जिल्हा परिषदेचा सदस्य नव्हता, राजू खरे जिल्हा परिषदेच्या कुठल्याही समितीचा सदस्य नव्हता, जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष नव्हता, या तालुक्याचा आमदार नव्हता, या तालुक्याचा खासदार नव्हता. पण कळवणमध्ये अशी 4 कामं केली की कळवणची जनता मला कधीही विसरणार नाही. आणि म्हणून कळवणवासियांना एक विनंती करतो की येत्या 2 महिन्यांनी जी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आपण एक निर्धार पक्का करा की आपला माणूस, आपल्या हक्काचा माणूस, जो आपल्या आपल्या हक्काला अर्ध्या रात्री हो म्हणेल, जो तुमच्यासाठी झगडेल, तुमच्यासाठी लढेल, असा आपल्या विचाराचा आपला माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवा. पंढरपूरची 17 गावं आणि उत्तरची 24 गावं, उत्तर सोलापूरची 24 गावाची 40 गावं हा मोहोळचा आमदार ठरवणार आहेत बांधवांनो. त्यामुळे विचार हा तुमचा पक्का पाहिजे. मी पंढरपूरची 17 गावं घेऊन बरोबर निघालो. तुम्ही 24 गावाला इकडून मला साथ द्या. नक्की मोहोळचा आमदार तात्या आपला झाल्याशिवाय राहणार नाही. खंडेरायाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला बोलवलं. कळमणच्या विकासासाठी मी आज पदावर नसताना एवढी मदत करू शकतो तात्या. मी ज्यावेळी पदावर येईल त्यावेळी विकासाची मिटिंग सोलापूरला नाही, कळवणला. आणि म्हणून हे सरकार, हा आमदार लोकांसाठी झगडणारा असावा म्हणून एक संधी फक्त कळमणवासियांना कळकळीची विनंती करतो. ते दुष्काळ पडल्यानंतर पाण्याचा टँकर घेऊन माझे कार्यकर्ते आपल्याला पाणी पाजत होते, हे विसरू नका. आणि ज्यांनी आपल्याला पाणी नाही पाजलं त्यांना या निवडणुकीत आपल्याला पाणी पाजावं लागणार आहे, हेही विसरू नका. म्हणून कळमणवासियांनी मला इथं बोलवलं. आज या मोठ्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. मी स्वतःला नशीबवान समजतो की या कुलदेवताच्या जेजुरीच्या खंडेरायाचं हे मंदिर आणि या मंदिर पवित्र अशा मंदिरामध्ये आज हा कार्यक्रम होतोय. परंतु आज आपण माजी सरपंच 10 वर्ष होता संजय, डाव जरी तुझा अर्ध्यावर हुकला असला तरी मी नेहमी साथ तुला दिली. मी तुझ्या पाठीशी खंबीरपणानं उभारलो आणि आज मी पुन्हा एकदा तुला सांगतो, मी तुझ्या पाठीमागे खंबीरपणे उभारणार. आपण कळवणचा विकास, कळवणचा चेहरा मोहरा बदलून टाकू. कारण आपण काम करणारी माणसं आहोत. एखादा फुटला म्हणून आपण राजकारणातनं संपत नाही. फोडाफोडीच्या राजकारणानं कुणाचं चांगलं झालं नाही. आणि आज महाराष्ट्राच्या लोकसभेचा निकाल झाल्यानंतर कळलं असेल आपल्याला की घर फोडणाऱ्याला काय किंमत मोजावी लागते. म्हणून एखादा सदस्य तुमचा फुटला म्हणून ग्रामपंचायत गेली. त्यावेळेला संजयला मी सांगितलं की संजय, सरपंच तुझा नसला तर राज्याचा मुख्यमंत्री तुझा आहे, राजू खरे तुझा आहे. कुठल्याही पद्धतीची तुला अडचण येणार नाही आणि तुला अडचण येऊ दिलेली नाही, याही पुढे येऊ देणार नाही. फक्त मी कळमणकरांना विनंती करतो की हात जोडून तुम्हाला विनंती करतो की एकदा नवं नेतृत्व म्हणून मी असेल, संजय असेल, आमच्या पाठीशी सरपंच साहेब, आज आपण 10 वर्ष सरपंच होता, आपल्याला आमच्या आपण बुजुर्ग आहात. आज एवढ्या मोठ्या पद्धतीचं काम आम्ही कळवणमध्ये उभारतोय.
या कामाला आपल्यासारख्या बुजुर्गाचा आशीर्वाद लाभला पाहिजे. त्यामुळे राजकीय डोळे बाजूला ठेवून आमच्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीवरती आपला हात असावा अशा पद्धतीची अपेक्षा बाळगतो. आपण आशीर्वाद आम्हाला या निवडणुकीत देताल अशी अपेक्षा या खंडेरायाच्या समोर मी व्यक्त करतो. आणि मी आपली सर्वांनी मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, मी आज भारावून गेलो. तर हा सत्कार खंडेरायाच्या मंदिरात होतो आणि हा सत्कार माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण कुलदैवताच्या या प्रांगणामध्ये आज हा सत्कार घेऊन जात असताना एक मात्र आवर्जून सांगेन की आपण बघा, कोणतरी मला म्हणाला की पर्यटन विभागाच्या यादीमध्ये ह्या मंदिराचा समावेश व्हावा. संजयजी तीर्थक्षेत्र, संजयजी आपण महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे MD माझे सख्खे भाऊजी अनिल कुमारजी गायकवाड, आणि महाराष्ट्रातली अशी काही मंदिरं आपल्याकडे आलेली आहेत की ज्या मंदिराचा आपल्याला विकास करायचा आहे. मी निश्चितपणाने सांगेन, पर्यटन सोडून दे, पण या मंदिराला भरीव पद्धतीचा निधी आपण आमच्या भाऊजींकडनं, त्यांच्या डिपार्टमेंटकडनं घेऊ आणि या मंदिरामध्ये जितका विकास करता येईल तो विकास केल्याशिवाय हा राजू खरे राहणार नाही. ज्यावेळी मी पुढच्या बारीने येईल आपल्याकडे त्यावेळी या मंदिराच्या संदर्भामध्ये एखाद्या चांगल्या कामाच्या भूमिपूजनासाठी मी इथं येईल, तात्या आपण माझ्याबरोबर असताल. फक्त आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असावा, आपला आशीर्वाद आम्हाला देताल आणि आयुष्याच्या शेवटच्या सरत्या टायमाला चांगल्या तरुणांच्या हाती या गावाचे सूत्र, या तालुक्याचे सूत्र आपण द्यावे अशी कळकळीची विनंती आपल्याला, तात्यांना, सगळ्या गावकऱ्यांना करतो. आणि मी एवढं बोलून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.